टक्के अनुदान. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? भारत माता की वंदे वंदे भारत माता की इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे भीक नको, अरे भीक नको, अरे भीक नको. 100% अनुदान, 100% अनुदान.
शिक्षक समन्वय संघाचा, अरे शिक्षक समन्वय संघाचा, अरे असं कसं देत नाही?
भारत माता की जय, भारत माता की जय. We want justice, we want justice, we want justice, we want justice, we want justice. 100% अनुदान, 100% अनुदान. अजित दादा निधी दो,
अजित दादा निधी दो,
अजित दादा निधी दो.
अरे होश में आओ, होश में आओ.
होश में आओ,
होश में आके बात करो, होश में आके बात करो, होश में आके बात करो. असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? भीक नको, भीक नको, भीक नको. कोण म्हणतं देत नाही?
अरे घेतल्याशिवाय
कोण म्हणतं देत नाही?
होय खंडे.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
बोला ना.
दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान.
इन्कलाब
माता की जय, भारत माता की जय. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. शिक्षक समन्वय संघाचा, अरे शिक्षक समन्वय संघाचा 100% अनुदान, 100% अनुदान. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? दे अनुदान, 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 दे.
बघा बांधवांनो, शिक्षक स्वतःच्या हक्काच्या पगारासाठी भर उन्हामध्ये जालना येथे सामूहिक आत्मदहन आंदोलन पेटलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये बांधवांनो, जालना जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हे सर्व शिक्षक आगेकूच करणार आहे. त्यामुळं सरकारला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करतो की दिलेला शब्द तुम्ही पाळला पाहिजे. मागच्या विधानसभेमध्ये आमच्या शिक्षकांनी हाडाचं काडं करून या.